सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात असणाऱ्या कोसारी गावामध्ये शंकर अण्णाप्पा तोरवे हे गावातील प्रतिष्ठित इसम राहतात. त्यांनी सर्व सेवा सहकारी विकास सोसायटी उपाध्यक्ष, जत तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक म्हणून काम केले आहे. कोसारी गावातील बडा आसामी म्हणून त्यांची ख्याती होती. त्यांनी काही काळ गावामध्ये पंच म्हणून काम पाहिले होते. समाजकारण व समाजसेवा करत असताना त्यांनी चांगली कामगिरी केली होती. अशा समाजसेवेतून त्यांनी अण्णाप्पा नरुटे यांनाही मदत केली होती. त्यांना पाहिजे तेव्हा वेळप्रसंगी विरोध पत्करून मदत केल्यामुळे अण्णाप्पा नरुटे आणि शंकर तोरवे यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध तयार झाले होते. अण्णाप्पा देखील शंकर यांनी मदत केल्यामुळे भारावून गेला होता. अण्णाप्पाच्या घरी शंकर यांचे जाणे येणे चालू होते. या जाण्या येण्यातून अण्णाप्पाची पत्नी नंदाबाई नरुटे हिच्याशी त्यांचा संपर्क वाढला होता. दोघांच्या बोलचाली होऊ लागल्या. तो मोठा आसामी असला तरी तिच्याशी चांगले बोलत होता. त्यामुळे त्यालाही त्याच्या मोठेपणात काही वाटत नव्हते. तो तिच्याशी जास्त सलगी करू लागला तेव्हा ती सुखावून गेली. शंकरचा रुबाब पाहता ती त्याच्यावर भाळली होती. दोघांच्या आवडी जमल्या आणि इश्काचा खेळ सुरू झाला. शंकर आणि नंदाबाई दोघेही विवाहित होते. दोघांना मुले होती. पण दोघांच्याही मनात आता वेगळाच विचार सुरू झाला होता. विधिनिषेध व नीतिनियम सोडून ते वासनेच्या आहारी गेले होते. नंदाबाई हिला चांगलेच माहीत होते की शंकर यांना काय हवे आहे, तर शंकर यांनाही माहीत होते की तिला काय हवे आहे. त्यामुळे ते दोघे एकमेकांना खुश करण्याची संधी सोडत नव्हते. त्या दोघांनीही लाज सोडली होती. त्याची गावभर चर्चाही झाली. पण या दोघांच्या अनैतिक संबंधाला अण्णाप्पा नरुटे आक्षेप घेऊ शकला नाही, कारण शंकरने केलेल्या उपकाराच्या वशाखाली तो दबून गेला होता. त्यामुळे त्याचे तोंड बंद होते. अण्णाप्पा घरात नसला की शंकर हा त्यांच्या घरात जात होता. तो नसताना जे इश्काचे खेळ चालले असले तरी अण्णाप्पाला याची कल्पना होती. शंकरही सढळ हाताने नरुटे कुटुंबाला मदत करत होता. नंदाबाईला ठेवलेल्या बाईचा दर्जा न देता तिला चांगली वागणूक देऊन तिच्या अडीअडचणी पूर्ण करण्यात कोणतीही कुचराई शंकरने केली नव्हती. नंदाबाईची संतोष आणि संदीप ही दोन मुले लहान होती. ती शाळेला गेली आणि अण्णाप्पाही बाहेर गेला की शंकर नंदाबाईचा खेळ सुरू व्हायचा. मुले मोठी होत होती तेव्हा त्या दोघांना आईचे वर्तन समजू लागले, पण ती काही बोलत नव्हती. जवळपास वीस वर्षे हा खेळ सुरू होता. आता संदीप आणि संतोषला साऱ्या गोष्टी समजू लागल्या होत्या. त्यांना परिस्थितीची जाणीव होती. मुले मोठी झाली तसे त्यांना आपल्या आईचे वागणे खटकू लागले. ते आईला जाब विचारू लागले. तुम्हाला काय करायचे असे उर्मट उत्तर देऊन ती त्यांना गप बसवत होती. असे वारंवार घडल्यामुळे एक दिवस संदीप व संतोष यांनी आपल्या आईला राग अनावर होऊन झोडपून काढले होते.
या घटनेमुळे शंकर तोरवे यांचे उघड उघड घरात येणे थोडे बंदच झाले. पण नंदाबाई ही शंकर यांच्याबरोबर फोनवरून संपर्क करायची. मुले बाहेर गेले की शंकर घरी यायचा आणि बिनधास्तपणे दोघे समागमाचा आनंद लुटायचे. दरम्यान संतोष हा रोजगारानिमित्त पुण्याला गेला होता आणि संदीप हा गावातच ड्रायव्हरचे काम करू लागला. संदीप हा विवाहयोग्य झाल्याने वधू संशोधन सुरू होते, पण आईच्या या वर्तणुकीमुळे त्यात अडचणी येत होत्या. गेल्या महिन्याभर संतोष हा कोसारी गावातच आला होता. तो घरीच असायचा. संदीप मात्र कामात जात असे. संदीप आणि संतोष या दोघांमध्ये चर्चा होत असे की आपले लग्न होण्याची वेळ टळून चालली असताना आई नंदाबाईचे अनैतिक संबंध सुरूच आहेत. उद्या आपली लग्ने झाली आणि आपली आई आपल्या बायकांसमोर अशीच वागत राहिली तर आपल्या आबरूचे खोबरे व्हायला वेळ लागणार नाही. त्या दोघा भावांना माहीत होते की आई नंदाबाई ही शंकर तोरवेचा नाद सोडणार नाही. रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीसचा दिवस संदीप व संतोष घराबाहेर कामानिमित्ताने गेले होते. त्याचा लाभ नंदाबाईने उठवला. तिने शंकरला बोलावून घेण्याचे ठरवले. ही बाब संदीपने संतोषला सांगितली. आता शंकरला सोडायचे नाही असे त्यांनी ठरवले. संदीपने कमरेला चाकू लपवून ठेवला तर संतोषने लोखंडी पाईप घेतली. आज शंकरला धडा शिकवायचा, त्याला अद्दल घडवायची असे त्यांनी ठरवले. त्यानंतर ते दोघे आपल्या मोटारसायकलवर बसून शंकरचा शोध घेऊ लागले. शंकर तोरवे मरीमाता मंदिराशेजारी आंबेडकर नगर येथील घराजवळ बांधकाम चालू झाले होते. त्या ठिकाणी तो थांबला होता. संदीपने त्याला पाहिले आणि मोठ्या मोठ्याने आरडाओरड करून त्याच्याजवळ तो गेला. तो थेट त्याला शिवीगाळ करून विचारू लागला, तू माझ्या आईच्या नादाला लागतोस, तू माझ्या आईच्या नादाला लागतोस काय, तुला जिवंतच ठेवत नाही. त्यावेळी संतोष हा लोखंडी पाईप घेऊन पुढे आला आणि तो पाईप त्याने शंकरच्या डोक्यात घालणार इतक्यात ती पाईप शंकरने पकडली. ती पाहून संदीप पुढे आला आणि त्याने कमरेला लावलेला चाकू काढून शंकरच्या डाव्या बाजूच्या छातीत दोन वेळा खुपसला. हे सर्व चालू असताना सूरज तोरवे पुढे आला आणि त्याने चाकू पकडला. वार झाल्याने लोखंडी पाईपवर शंकरच्या हाताची मूठ सैलावल्याने संतोषने त्या लोखंडी पाईपने शंकरच्या पाठीत घणाघणी फटके घातले. या साऱ्या गदारोळात झटापट झाली. चाकू काढून घेत असताना शंकरच्या मांडीला लागले. त्यावेळी शंकरचे नातेवाईक येताच संतोष आणि संदीप नरोटे यांनी धूम ठोकली. इकडे जमलेल्या लोकांनी शंकर तोरवे यांना उपचारासाठी मारुती वॅगनर गाडीत घालून ग्रामीण रुग्णालयात जत येथे आणले. तेथील डॉक्टरांनी तपासून पाहिले असता ते मयत झाल्याचे त्यांनी सांगितले. कोसारी गावातील शंकर तोरवे याचा खून झाल्याची माहिती जत पोलीस निरीक्षक सूरज बिजले यांना समजताच त्यांनी जत रुग्णालय व घटनास्थळी पथके रवाना केली. तसेच रुग्णालयात जाऊन मृतदेहाची पाहणी केली. मृतदेहाचे पोस्टमार्टम झाल्यानंतर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी देण्यात आला. जत पोलीस ठाण्यात शंकर तोरवे यांचा पुतण्या सुरेश तोरवे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार संशयित आरोपी संदीप महादेव नरुटे व संतोष महादेव नरुटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंके यांच्या आदेशाने संशयित संदीप महादेव नरुटे वय एकोणतीस आणि संतोष महादेव नरुटे वय बावीस या दोघांना जत पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांना जत न्यायालयात हजर केले असता जत न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.